असंच बसल्यानंतर आम्ही पाथर्डी फाटा आमचा स्पॉट असायचा सगळ्या अ, मित्रांचा किंवा सर्व अ, आजूबाजूची जी हां, रिक्षा स्टँडचे ते सगळे आम्ही बसायचो.
इथे रिक्षा स्टँड तिथे असे पाथर्डी फाट्यात.
मग त्यामध्ये आमच्या पाथर्डी गावचे कमीत कमी त्या वेळेस पस्तीस ते चाळीस रिक्षावाले होते.
हं, हं. ओके.
ॲटो रिक्षा.
हं, हं.
म्हणजे सांगायला मला त्याचा अभिमान वाटेल की सर्व सामान्य कुटुंबातली ती मुलं होती. ज्यांना काम नाही त्यांनी रिक्षा घ्यायची आणि रोजचे रोजीरोटी करायची, असा तो आमचा त्यांचा क्रम क्रमवार होता. आणि त्यामध्ये मी पण होतो, पण माझी ट्रक होती.
अच्छा.
हां, आणि बसायचं ते आमचं स्टँड, जेव्हा भाडं येईल तेव्हा जायचं, मला जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा मी जायचो असं. अ, पण क्रममध्ये आम्ही पस्तीस चाळीस जण तिथं बसायचो. मग त्यामधून एकदा अशी चर्चा होता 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 आमच्या अनेक गोष्टी लक्षात आल्या की आपण नुसतं असंच जर थांबलो किंवा असंच जर बसलो आणि आपला जर एवढा मोठा ग्रुप आहे तर आपण काहीतरी करूया, असं प्रत्येक अ, जणाला वाटायला लागलं.
हं, हं. हं.
मग आम्ही पहिल्यांदी श्रमिक सेनेची आमची रिक्षा स्टँडची शाखा खोलली.
अच्छा.
अ, त्या शाखेचा मला प्रमुख या सगळ्या रिक्षावाल्यांनी केलं. त्यामध्ये माझे सगळे गावातील अ, बारा बलुतेदार समाजाची लोकं होती, मराठा, ज्या हरिजन, मुस्लिम, सर्व धनगर, न न्हावी, अशा सर्व कुळीच्या आम्ही सर्व समालोचन करून, समावेशक करून आम्ही ती एक संघटना उभी केली आणि एक थोडंसं सामाजिक कार्याला सुरुवात केली.